राजा, देवा घरी गेलेला बाप परत येत नाही राजा. आई, देव का गा एवढा बेकार? आई, देव का गा एवढा बेकार? काय? अरे बाबा लोकांना टोप्या टावेल देतात, काही कामाच्या नाही. तुम्ही पाहुणे रावळे येताना दुखवटा म्हणून ते टोपी टावेल घेऊन येतात, काही कामाच्या नाही. या परिवारानं महाराज, हे अनाथ लेकरे, ज्यांना आई नाही, ज्यांना बाप नाही, टोपी टावेल आणि नारळाचा काही उपयोग होत नाही. पण या कुटुंबानं महाराज लेकरांसाठी वह्या आणल्या, वह्या. त्या लेकरांनी जर त्या वह्यांवर लिहिलं तर एखादा पोरगा साहेब झाला तर हीच खरी मुरलीधर दादाला श्रद्धांजली ठरेल. काय वाटतं महाराज? या टोप्या टावेलाचं काही गरज नाही. हो, ऐका एक मिनिट. या टोप्या टावेलाची काहीच गरज नाही महाराज. तुम्ही दुखवटा म्हणून ते टोपे टावेल शाली घेऊन येतात का, थोड्या दिवस त्या ठिकाणी ते टोपी टावेल शाली तुम्ही आणल्या का, थोड्या दिवसानं महाराज तुमच्या पुरी पोराचं लग्न येऊ द्या, ते दुखवट्याचे टोपी टावेल तुमच्या अंगावर. पटतं की नाही महाराज? हा, मग ते दुखवट्याचे टोपी टावेल आणण्यापेक्षा 10-5 रुपये त्या ठिकाणी पाकिटात टाका, 50-100चं पाकिट भरा महाराज, आणि ते दुखवटा म्हणून ते 50-100 द्या, एखाद्या गोरगरिबाच्या अन्नदानाचा खर्च होईल. काय वाटतं महाराज? पटलं तर पहा, नाही पटलं तर सोडून द्या. एखादा म्हटलं मी ते 50 आणि 100 मी कायला घेऊ? अरे घेऊ नको राजा, ते जमा कर, एखाद्या वृद्ध आश्रमाला, अनाथ आश्रमाला, गोरगरिबाला दे. अरे हीच खरी मेलेल्या माणसाला श्रद्धांजली ठरेल. काय वाटतं महाराज? काही काही तर लय अवघड आहे महाराज. काल परवा दिवशी एका दहाव्यामध्ये एका जणानं मायको आला आणि मलाच श्रद्धांजली वाहिली.